तसं मात्र सत्यनारायण पूजा जर करा म्हणलं, तुम्ही आमच्या सांगण्यावरून सत्यनारायण पूजा केली तर सत्यनारायण पूजाचं निम्म फळ मात्र आम्हाला मिळतं, निम्म फळ आम्हाला मिळतं. पण तुम्ही स्वयं स्वतःच्या मनानं जर केलं ना त्याच्यात मात्र पूर्णाचे पूर्ण फळ मात्र तुमचं असतं. तसं इथं अनुष्ठानाला एखाद्याने जर तुम्हाला सांगितलं का बसावं अनुष्ठानाला आणि मग बसली तर त्याचं निम्म फळ मात्र कोणाला जाईल? ज्यांनी अनुष्ठानाला तुम्हाला बसायला सांगितलं त्याला जाईल. पण स्वतःच्या मनाने जर बसलं तर ते सगळं तुमच्याकडे आहे. म्हणून तसं आहे, एक परिवारामध्ये एका मुलीचं लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर सासर घरी गेल्यानंतर माहेर घरच्या ज्या मावलाया असतात ना, मावलाया नदी नाल्याला मावलाया, त्या मावलायाच्या दर्शनाला पूजनाला यायचं असलं ना, सगळं हळद कुंकू तांदूळ तुपाचा तेलाचा दिवा हे सगळं साहित्य मात्र सासर घरचं चालतं, माहेर घरचं काही चालत नाही. सगळं त्या मुलीने मात्र पदराला बांधून आणावं लागतं. म्हणून मात्र हेच एक दिवस आईच मात्र मुलीला भेटायला गेली मुलीच्या घरी, आणि तिथं जवळ महादेवाचं मंदिर होतं. महादेवाच्या मंदिरात मात्र ही गोष्ट नाही बरं का, सत्य घटना घडलेली. तिथं महादेवाचं मंदिर होतं आणि त्या महादेवाच्या मंदिरामध्ये मुलगी आणि आई पूजा करायला गेली. मग आता तुम्ही जे निरंजन लावतात ना, या निरंजनामध्ये या दीपी दीपकमध्ये इतकी जबरदस्त शक्ती आहे, तुमचं आयुष्य वाढतं, तुमच्या पतिदेवाचं आयुष्य वाढतं आणि तुमच्या परिवारावरती तुमच्यावरती येणारे दुःख संकट मात्र या एवढ्या एवढ्या ज्योतीनं मात्र जळून जातात, टळून जातात. म्हणून मात्र त्याच्याकरता दीप ज्योती फुलवात निरंजन वगैरे लावायची आणि देवाला आरती द्यायची. म्हणून तिथं आईने काही साहित्य नेलेलं होतं, म्हणून आई म्हणली, काय काय म्हणली, बाई का चमचा भर तूप दे, तुला घरी गेलो देऊन टाकेल. मग मुलीने मावला यांची पूजा करण्याकरता सगळं साहित्य बरोबर आणलं होतं. तिकडून ते मावलाची पूजा बिजा करून माहेर महादेवच्या मंदिरात गेले आणि तिथं मात्र ते आईकडं काही नव्हतं, म्हणून आईना घरी गेली व दिल असं सांगितलं आणि चमच्याभर तूप कोणाकडून घेतलं, मुलीकडून घेतलं. मुलीला आठवण होती, आई घरी आली तरी आईला आठवण राहिली नाही, मुलीला आठवण होती. पण मुलीनं विचार केला, आईने लहानपणापासून आपल्याला सांभाळलं, लहानची मोठं केलं, एवढं मोठं विश्व दाखवलं, आणि आपण चमच्याभर तूप मागायचं. मुलीला आठवण असून सुद्धा मुलीने मागितलं नाही.
तो काही दैवयोग असतो. आपल्या घरामध्ये जे कुत्रं आहे ना, त्या कुत्र्याचं सुद्धा आपल्याकडे काहीतरी घेणं आहे. आपल्या घरामध्ये मांजर आहे ना, त्या मांजरीचं सुद्धा आपल्याकडे काहीतरी घेणं आहे. आणि आपल्याकडे मात्र बैल असेल, गाय असेल, म्हैस असेल ना, तिचं सुद्धा आपल्याकडे काहीतरी घेणं आहे, म्हणून ते आपल्या दारात. पण या गोष्टी आपण आज शिरून पाहू तेव्हा कळत. तर असं करता करता आणि देवाचा न्याय असा आहे, तुम्ही ज्या मुद म्हणजे मुदतीला, ज्या वेळेला ती बाकी ते जर नाही दिलं ना, त्याला व्याज चालू होऊन जातं, त्याला व्याज चालू होऊन जाते. आईनं घरी गेले चमच्याभर तूप देणार होते, पण घरी गेल्यानंतर आईला आठवण राहिली नाही आणि आईने ते दिलं नाही, आणि मुलीला आठवण होती तरी मुलीनं मागितलं नाही. म्हणून मात्र तिथून त्या चमच्याला चमचा, चमच्याला चमचा, चमच्याला चमचा ते तूप वाढत चाललंय. आणि योगायोगाने त्या आजीचा मृत्यू झाला, मृत्यू झाला आणि ते तूप वाढतच होत. अशा तीन बरण्या भरल्या एवढ्या व्याजासहित, चमच्याभर मुद्दल, तीन बरण्या भरल्या. आणि मग मात्र हे तुपाची फेड करण्याकरता आईला म्हशीचा जन्म आला. आणि दैवयोगाने तर ते मुलीचे मुलं अशा पद्धतीने लहान लहान होती की बा मुलीचे नातू बितू असेल, मुलाचा मुलगा मुलगी, म्हणजे त्या मुलीचे लेकीचे मुलाची मुलं नातू बितू इथे लहान लहान होते. म्हणून आता त्या मुलांच्या दुधासाठी म्हैस घ्यायला गेले. योगायोगच असतो तो, म्हैस घ्यायला गेले. नेमकंच मात्र त्या बाजारातून हीच म्हैस मात्र आणली, ही म्हैस आणली आणि घरी मग चारा पाणी, दूध, दही, मग ते लोणी, मग तूप, असं करता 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 जेव्हा मात्र त्या तीन बरण्या व्याजासहित मात्र तीन बरण्या भरल्या. तर यावेळेस सहज आणि माणसांपेक्षा ही मात्र जनावरांना खूप लळा असतो, म्हणून अशा पद्धतीनं ही लेक मात्र चारा टाकायला गेली. चारा टाकायला गेल्यानंतर जेव्हा असं लळ्याप्रमाणे मात्र चाटता चाटता कानाजवळ असं तोंड घेतलं, म्हशीला वाचा फुटली, वाचा फुटली आणि ती म्हणली, बाई महादेवाच्या मंदिरात तुझ्याकडून चमच्याभर तूप घेतलं होतं, ते फेटलं का ग? जेव्हा असा शब्द तिला ऐकला ना, तिला चटकन आठवलं, ती विसरली नाही. मी चमच्याभर तूप घेतलं, फक्त आईच्या ऋणामुळे मात्र आईनं माझ्यासाठी काय केलं. ताटाजवळ शी केली असेल तरीपर्यंत आई धुवून चुन पुन्हा त्या ताटावर येऊन बसली असेल. मांडीवर शी केली असेल तरीपर्यंत आई धुणं चुन मात्र केलं असेल. हे आठवलं म्हणून मागितलं नाही, पण एवढं वाक्य जेव्हा तिला ऐकलं ना, काही माझी आई आहे, त्या टायमाला तिच्या तोंडातून शब्द निघाला, आई ग तू माझ्या एका तुपासाठी माझ्या दारात मिसून आलीस, असं ते तूप तर कवाच फिटलं, ते तूप कवाच फिटलं, असं जेव्हा वाक्य मात्र तिनं वापरलं, म्हशीनं मात्र आपला जीव सोडून दिला. म्हणून मात्र ये कोणाला चुकत नाही, ही गोष्ट सत्य आहे. म्हणून मात्र त्याच्याकरता आपल्या घर परिवारातून आपली बहीण दुसऱ्या कुळात गेली, आपल्या परिवारातून आपल्या दादांची बहीण दुसऱ्या कुळात गेली, तिचं लग्न करून दिलं म्हणून मात्र तिच्या ऋणातून आपण फिटलो असं नाही. हो, ती सासर घरी राहते, पण घरी आल्यानंतर सुद्धा माझ्या बापाचं म्हणून नाही करत, ती माझ्या भावाचं म्हणून काम करते. म्हणून मात्र बहीण ही गुरुच्या स्थानी आहे, तिच्या ऋणातून शेवटपर्यंत आपण मुक्त होऊ शकत नाही. म्हणून मात्र आपली बहीण आपल्या दादांची बहीण दुसऱ्या परिवारात गेली ना, तिच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही. त्याच्याकरता मात्र आपल्याला अपयश होतं, शारीरिक स्वास्थ्य बिघडतं आणि घरामध्ये शांतता विस्कळीत होते. म्हणून मात्र किती शांत केलं तर शांती घरातच नाही, पण सोळा सोमवारचं व्रत केल्यानंतर मात्र तुम्हाला हा अनुभव येतो. म्हणून त्याच्याकरता मात्र हा सोळा सोमवारचे उपवास असे करायचे, चार महिन्याचा कालावधी असतो. आज जर सुरू केलं अच्छा तर हिशोब करायचा आपण का चार चार चक चार एक चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चक सोळा. मग सोळा सोमवारची समाप्ती कोणत्या महिन्यात येते, तो महिना कोणता आहे, म्हणजे माघ महिना. आता मार्गशीर्ष महिना पण चांगला आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण, पण श्रावण महिन्यातले सोमवार मात्र सोळा सोमवार धरता येत नाही. श्रावण महिना संपल्यानंतर धरायचे. श्रावण महिना संपला म्हणजे भाद्रपद, गणपतीचा प्रेड, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, मार्गशीर्ष म्हणजे या महिन्यात सोळा सोमवारची समाप्ती येते. पुन्हा या पद्धतीने केलं का मग त्यावेळेस ना प्र प्रत्येक वेळेस एक बहीण, एक जोडी बहीण आणि मेहुणे प्रत्येक दिवशी आपल्या घरी हा उपवास सोडायला बोलावं लागते. पण त्याचा असा अर्थ आहे का सोमवारच्या दिवशी मीठ वर्ज्य करायचं, मीठ एकाही पदार्थात वापरायचं नाही. परंतु मीठ नाही वापरलं तुम्ही तर कदाचित मात्र रवा शिरा करून बी खाऊ शकते, फक्त मीठ वापरायचं नाही, गव्हाचा आणि गुळाचा, अशा पद्धतीनं. आणि मग प्रत्येक सोमवारी एक जोडी बोलायची, पण नैवेद्याला पाचही पक्वानाचा स्वयंपाक बनायचा, पण एका स्वयंपाकात एका पदार्थात मीठ टाकायचं नाही, अळणी बनवायची. मग आता जर समजा जोडी आपल्या घरी बोलवली आणि त्यांना अळणी खाऊ घातलं, थोडं मीठ भाजीत कमी पडलं तरी आपलं नाव नाव ठेवते, तर यांना अळणी खाऊ घातले हो, ते म्हणजे काय बा पाहुण्याला बोलवलं, काय जेवण केलं बा, एवढं एवढं खाणार नाही ते. म्हणून याच्याकरता ते आळणी आपणच खायचं, आपण त्रास सहन करायचा, आपण खायचं नैवेद्य आळणी द्यायचा. आणि तिथून पुढं मात्र जेव्हा सोळा सोमवार होती मध्ये, आता जर समजा एखाद्या घरगुती आपली चार दिवसाची अडचण आली, सुतकाची अडचण आली, विटाळाची अडचण आली, अशी काही जर अडचण आली तर ते सोमवार आपण मात्र धरायचे, पण देवाची देवपूजा नाही करायची. आणि गणितामध्ये मात्र तो सोमवार लिहून ठेवायचा, अडचण आली तर आपले सोळा पूर्ण होतील त्या टायमाला बाकीचे जे राहतील ते पूर्ण करून घ्यायचे. म्हणजे कदाचित सतरा अठरा एकोणावीस एकवीस बावीस पंचवीसही होते ते. मग असं झालं तर त्या टायमाला सोळाची सोळ्या जोड्या आपण मात्र त्या दिवशी बोलायच्या आणि सोळा जोड्या बोलवल्या सतराव्या सोमवारी. ही सोळा सोमवारची समाप्ती अशी करायची का सोळा जोड्या आणि सोळा पक्वान्न बनवायचे, सोळा पक्वान्न, सोळा पक्वान्न बनवायचे, प्रत्येक सोमवारचे एक पक्वान्न. पण श्रीमंती अजिबात दाखवायची नाही, श्रीमंती अजिबात दाखवायची नाही. जिलेबी काढायची ती बी गुळाची, बुंदी काढायची ती बी गुळाची. आणि एक स्टीलचे तुमचे भांडे असले तरी केळीचं पान मात्र ठेवून आपलं एक कागदाची पत्रवाळी मात्र अशा पद्धतीनं ठेवून, किंवा याच्यापेक्षा मात्र आपले ते अं, त्याला काय म्हणते ते पळसाच्या पानाची, किंवा मात्र आपले ते सागवानाच्या पानाची पत्रवाळी बनवते, ती पण पत्रवाळी त्याच्यावरती. का श्रीमंत रवा जरी बनवायचा असला तो गुळाचाच बनवायचा त्या पद्धतीनं. आणि त्याच्यामध्ये चार शराचा डबा बनवायचा, किंवा तर इच्छानुसार आपल्याला दोन शराचा बनवायचा, इच्छानुसार आपण एक शराचा बनवायचा, पण दोन दोन भाग करायचे समान, एक भाग मात्र इकडं वापरायचा आणि एक भाग मात्र तिकडं मंदिरामध्ये वाटायचा. आणि मग मात्र सगळ्या मग एकत्र बसून ह्या पद्धतीनं आपण हा जोड्या जोड्या एकाच पात्रामध्ये, आता लग्नाच्या टायमालाच एका पात्रावर जेवलो आपण, नवरदेव नवरी एकमेकाच्या तोंडात घास घातला. पण आता मात्र इथं सोळा सोमवारच्या टायमाला पहिले विधी असतो, पहिले तिन्ही घालायचं, नंतर दादांनी ताईला घालायचे घास. आणि मग अशा पद्धतीने त्यांचं पूजन करून मग सोळा सोमवारचं उपवास सोडायचा, त्यांना एक एक परत सोळा सोमवारची द्यायची. अशा पद्धतीने मात्र करून हे सोळा सोमवारचे व्रत आपल्या परिवारातून दुसऱ्या परिवारात गेलेली बहीण, आपल्याली दादांची बहीण यांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता, यांच्या ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही, पण हे सोळा सोमवारचे व्रत केले तर तुमची मनोकामना मात्र पूर्ण होत असते. म्हणून अशा स्थितीमध्ये हे तर त्याच्याकरता अनुष्ठानाच्या कालावधीतून मात्र राहून बाकी ज्याची त्याला देऊन टाकी. हा प्रयोग मात्र आपण अशा पद्धतीने करा का सगळ्याच्या ऋणातून आपण मुक्त झाला पाहिजे. अनुष्ठानाच्या कालावधीत तुमची ज्यांनी ज्यांनी सेवा केली तर ते सगळे मात्र बाकी आपण देऊन टाकायचे. म्हणून आता ताट बसा तुम्ही.